नाती अशी आणि तशीही या लेखमालेत फिरते रुपयाभोवती दुनिया या लेखाचं अभिवाचन मी करतोय. लेखक किशोर देशपांडे, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. फिरते रुपयाभोवती दुनिया. गेले 8 दिवस ॲडव्होकेट अनंतराव पणदीकर अस्वस्थ होते. त्यांची जेवणावरची वासना उडाली होती. जेवणावरचीच काय, जीवनावरचीही वासना उडाली होती. लौकिक अर्थानं अनंतराव तसं खूपच समृद्ध जीवन जगले होते. भाषेवरचं प्रभुत्व, कायद्याचा सखोल अभ्यास आणि मधुर वाणी यामुळं आशिलांशी अगदी घरोब्याचे संबंध जुळलेले. साहजिकच सगळ्यांना प्रिय असणारे वकील म्हणूनच त्यांची सर्वदूर ख्याती होती. खूपच चांगली चालणारी प्रॅक्टिस, दांडगा जनसंपर्क यामुळं आर्थिक संपन्नता होतीच होती. वकील साहेबांना 2 मुली, चौकोनी कुटुंब, जोडीला 2 बहिणींचं एक्सटेंडेड कुटुंब. कुटुंबात वकील साहेब रमलेले. कोल्हापुरात येणारी सगळी नाटकं, सांगीतिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम, सिनेमे, फुटबॉल मॅचेस यांचा मनसोक्त आस्वाद घेताना वकील साहेब सगळ्यांना हमखास दिसायचे. छोट्या मोठ्या देशविदेशातल्या सहलींना जाणं हा त्यांचा अजून एक जाणीवपूर्वक जोपासलेला छंद होता. आयुष्य समरसून जगणं हा वकील साहेबांचा स्थायी भाव होता. आर्थिक संपन्नतेबरोबरच अनंतराव माणूस म्हणूनही मोठेच होते. अनेक गरीब आशिलांना कमी पैशात किंवा अगदी मोफतसुद्धा सेवा देणं, कायद्याविषयी जनजागृतीपर व्याख्यानं घेणं हे चालूच असायचं. अनंतरावांची पत्नी संधिवातानं आजारी होती. तिला घरातली नित्याची कामही होत नसत. पत्नी म्हणून ती कोणतेही कौटुंबिक सुख त्यांना देऊ शकत नव्हती. तरीही कोणतीही तक्रार न करता अनंतरावांनी तिच्याबरोबर तह हयात संसार केला. प्रसंगी तिची मनोभावे सेवाही केली. चेहऱ्यावर कधीच त्रागा किंवा नाराजी प्रगटली नव्हती. मनात सुद्धा कोणत्याही अतिरिक्त दुःखानं घर केलेलं नव्हतं. पत्नीच्या आणि मुलींच्या सर्व आवडीनिवडी त्यांनी कायमच जपल्या. पत्नीच्या आजारपणामुळं कित्येकदा ते मुलींची आईही झाले. खाण्यापिण्याच्या वेळा सांभाळणं, पालक मिटिंग्जना जाणं, खरेदीच्या निमित्तानं वेळोवेळी बाहेर पडणं, मुलींच्या वाढत्या वयाबरोबर आलेल्या गरजांवर लक्ष ठेवणं, अशी सगळी कामं वकील साहेब बिनबोभाट करत असायचे. मात्र पत्नीच्या आजारपणामुळं वकील साहेबांच्या आयुष्यात एक मोठा बदल झाला. वकील साहेब आपल्या सगळ्या आनंदाला आता मुरड घालून पैसे साठवू लागले.
आजारपणासाठी, मुलींच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी आणि एकंदरीतच भविष्यासाठीची तरतूद या नावाखाली वकील साहेब पैसे जमा करू लागले. इतके दिवस जोपासलेलं सिनेमा नाटक पाहण्याचं वेड, पर्यटनाचं वेड वकील साहेब सगळं सगळं विसरूनच गेले. आता त्यांच्यापुढे एकच लक्ष होतं, भविष्यकाळाची तरतूद. पाहता पाहता मुली मोठ्या झाल्या, चांगली स्थळं बघून त्यांची लग्न करून दिली. त्या आपापल्या घरी स्थिरावल्या. दोन्ही मुलींच्या सासरी आर्थिक संपन्नता होती. जबाबदाऱ्या संपल्यावर वकील साहेबांनी हळूहळू आपली व्यावसायिक प्रॅक्टिस कमी केली. दीर्घ आणि असाध्य आजारानं त्रस्त असणारी पत्नी अल्पावधीतच देवाघरी गेली आणि वकील साहेबांचं आत्तापर्यंत महत्प्रयासानं टिकवून ठेवलेलं उसनं अवसान एकाएकी गळून पडलं. ते अगदीच एकटे पडले. एवढे दिवस आजारी असली तरी घरात पत्नीची सोबत होती. आता घर खायला उठू लागलं. वकील साहेब दिवसागणिक मनानं खचू लागले. मनात निर्वाणीचे विचार घर करू लागले. अनंतरावांनी आपल्या सगळ्या स्थावर आणि जंगम मालमत्तेची मोजदाद केली. काही कोटींच्या घरात भरलेली संपत्ती आपल्या दोन्ही मुली आणि बहिणींमध्ये वाटून टाकली. स्वतःसाठी ठेवलेल्या अवघ्या 20 लाख रुपयांबरोबर फिरण्यासाठी गाडी मात्र ठेवली. काही दैवी संकेत असावेत माहीत नाही, मात्र ही वाटणी झाल्यानंतर महिन्याभरातच वकील साहेबांना पॅरालिसिसचा अटॅक आला. त्यांच्या जुन्या मित्राकडे त्यांना ॲडमिट व्हावं लागलं आणि नंतर ते सावलीत आले. सावलीत बऱ्यापैकी स्थिरावले. शुश्रूषा आणि फिजिओथेरपी दोन्हीचा परिणाम म्हणून आवारातल्या आवारात हिंडू फिरू लागले. सावलीत होणाऱ्या कार्यक्रमांचा आनंद घेऊ लागले. इतर रुग्णांबरोबर छान गप्पा मारू लागले. काही दिवस आनंदात गेले. मात्र परत वकील साहेबांना एकटेपणाच्या विचारांनी घेरलं. दिवसागणिक हळूहळू डिप्रेशनमध्ये ते जाऊ लागले. सावलीच्या सायकॉलॉजिस्टचं नियमित काउन्सिलिंग सुरू झालं. त्यामुळं ते थोडेसे सावरले. मात्र प्रकर्षानं जाणवण्यासारखी बाब म्हणजे दोन्ही मुली कोल्हापूरच्याच आजूबाजूला असूनसुद्धा फारशा भेटायला येत नसत. जावई अधूनमधून फोन करायचे, मात्र त्यातून काळजीपेक्षा केवळ औपचारिकता आणि नात्यातला शुष्क व्यवहार पूर्ण करण्याचा प्रयत्न असल्याचं जाणवायचं. इतकं सुंदर, आनंदी आणि सर्वार्थानं समृद्ध आयुष्य जगलेल्या वकील साहेबांना आयुष्यातला हा एकटेपणा का जाणवू लागला हे हळूहळू आमच्या लक्षात येऊ लागलं. या मानसिक स्थितीचा जो व्हायचा तो परिणाम झाला. वकील साहेबांची अन्नावरची वासना उडाली. खूप मिन्नतवाऱ्या करून त्यांना खाऊ घालावं लागायचं. अशक्तपणा वाढला. हिंडणारे फिरणारे वकील साहेब आता त्यांच्या बेडवरच पडून राहू लागले.
आम्ही सलाईन वगैरे लावून प्रयत्न केले. त्यांना आता हॉस्पिटलायझेशनची आवश्यकता होती. त्यांनाही ते जाणवत होतं. त्यांनी डॉक्टर कुलकर्णींच्या हॉस्पिटलमध्ये दाखल व्हायची इच्छा व्यक्त केली. आम्ही लगेच त्यांच्या जावयांना कळवलं. पण का कोण जाणे, ठीक आहे, विचार करतो, चर्चा करून कळवतो, अशी उत्तरं मिळाली. रोज राऊंडला गेल्यावर वकील साहेब मला विचारायचे, हॉस्पिटलमध्ये कधी नेणार आहात? आणि मी काय सांगणार होतो? जावई टाळाटाळ करतायत असं सांगितलं असतं तर त्यांचं डिप्रेशन अजून वाढलं असतं. मी उगीचच उद्या करूया, आज सलाईन लावून बघू, लगेच कशाला हॉस्पिटलला जायचं, अशी उत्तरं देत होतो. इतक्या वर्षांचा अनुभव असलेले वकील साहेब काय समजायचे ते समजले. एकदा राऊंडला गेलो असताना मला म्हणाले, तुमच्याशी जरा बोलायचं आहे, जरा वेळ काढून या. मी लगेच शेजारीच बसलो. म्हणाले, आयुष्यात काही चुका केल्या, छान जगत होतो, ते सोडून भविष्यासाठी म्हणून सगळी मौज मजा करणं सोडलं, पैसा साठवत गेलो. असे किती पैसे लागतात हो जगायला? रोजच्या उपजीविकेला तर फारच नगण्य खर्च असतो. कितीही श्रीमंत असला तरी खाणार तेवढंच जेवढी भूक आहे. कपडा लत्ता आणि शिक्षण किती महागातलं घ्यावं हा ज्याचा त्याचा चॉईस आहे. साधे कपडे काय आणि महागातले काय, अंग तेवढंच झाकतात. आणि गरीब असणारे विद्यार्थीसुद्धा मनात आणलं तर स्कॉलरशिप मिळवून उच्च शिक्षण घेताना दिसतात. बाकी घर, गाडी यांच्या हौसेला काही मर्यादा नाहीत. कितीही महागातलं घेतलं तरी त्यापेक्षा जास्त महागडं कोणाकडे तरी असणारच. आणि तुम्हाला सांगतो, एका मर्यादेबाहेर तुमच्याकडे असणाऱ्या पैशाला, मालमत्तेला फार किंमत राहत नाही. आपण विचार करतो की आपल्या म्हातारपणासाठी, औषधोपचारासाठी पैसा हवा, पण एकदा का तुम्ही बेड रिडन झालात, परावलंबी झालात, हे तुमचाच पैसा तुमच्यासाठी खर्च करायचा की नाही हे सुद्धा तुमचे नातेवाईक ठरवतात. तिथेही तुमचं काही चालत नाही. तुम्ही त्याही बाबतीत हतबल असता. त्यापेक्षा प्रत्येकानं वर्तमानात जेवढं जमेल तेवढं जगून घेणं शिकलं पाहिजे. आणि नाहक अतिपैशाच्या मागं न पळता आजचा आनंद उपभोगला पाहिजे. नाती जपली पाहिजेत. लोकांना, मित्रांना वेळ दिला पाहिजे. आपले छंद जोपासले पाहिजेत. आपल्याला माहीत नाही आपल्या आयुष्यात उद्या उगवणार आहे की नाही, आणि उगवलाच तर त्याच्यावर आपलं नियंत्रण किती असणार आहे.
वकील साहेब बराच वेळ सद्गदित स्वरात बोलत होते, व्यक्त होत होते. मी अंतर्मुख होऊन ऐकत होतो. त्याच संध्याकाळी दुर्दैवानं वकील साहेब अनंताच्या प्रवासाला निघून गेले. जाता जाता मला आयुष्याचं एक मूलभूत तत्त्वज्ञान शिकवून गेले. फिरते रुपयाभोवती दुनिया, नाती अशी आणि तशीही. या लेखमालेतल्या एका लेखाचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक किशोर देशपांडे, सावली केअर सेंटर, कोल्हापूर. त्यांचा मोबाईल नंबर 9545519951. दुसरा नंबर 9422322951. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आपण आपल्या प्रतिक्रिया, अभिप्राय किशोर देशपांडे यांनाही कळवू शकता आणि मलाही. माझा मोबाईल नंबर 8329730186.